नमस्ते फ्रेंड्स, आजचा एक पुन्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्याला म्हणतात moving average, exponential moving average. पुन्हा सांगेल, बाय सेल होल्ड रिकमेंडेशन नाही आहे. आणि एन एस सी म्हटल्याप्रमाणे सोच कर, समज कर, इन्व्हेस्टमेंट कर. बेसिकली चार मुव्हिंग ॲव्हरेज मी इथं वापरले होते, त्यांचे प्रत्येकाचे महत्त्व तुम्हाला सांगतो. पाच आणि सहाचा जो मुव्हिंग ॲव्हरेज असतो तो असतो फास्ट पेस, म्हणजे जेव्हा जेव्हा टच करतोय स्टॉक या मुव्हिंग ॲव्हरेजला तेव्हा तेव्हा ते वर जात आहे आणि फास्टने जात आहे. आणि हा मुव्हिंग ॲव्हरेज झाल्यानंतर त्याच्यानंतर असतो थोडा स्लो, की जर तिथं नाही थांबला स्टॉक, जर तिथून खाली पडला तर कुठपर्यंत येईल. जसं इथं बघतायत तुम्ही, इथं टच केला, हा जो सहाचा मुव्हिंग ॲव्हरेज होता याला त्याने क्रॉस केला आणि खाली याने इथं सपोर्ट घेतला ट्वेंटी थ्रीवर. अगेन हे झाले, त्यानंतर थोडा त्याच्यापेक्षा स्लो अजून, जो की इथं सपोर्ट घेतला त्याने. आपल्याला माहीत नसतं की कुठं स्टॉक सपोर्ट घेणार आहे. त्यांना बऱ्याचशा ठिकाणी खाली सपोर्ट्स घेतलेले आहेत त्यांनी एन एस सीच्या चार्ट्सवर. तर नेक्स्ट सपोर्ट जो आहे तो येतोय अराउंड अठरा हजार पंच्याहत्तरच्या मुव्हिंग ॲव्हरेज लोवर आणि हंड्रेडच्या मुव्हिंग ॲव्हरेज लो, जो की सगळ्यात इफेक्टिव्ह मानला जातो. त्या बरेचसे ठिका जेव्हा जेव्हा nifty पडलेले आहे तेव्हा तेव्हा त्याने शंभर मुव्हिंग ॲव्हरेज बऱ्याचशा वेळेस त्याने सपोर्ट घेतला आहे. एक, दोन, तीन, चार आणि नाव जर अगर अजून पंच्याहत्तर लोच्या खाली आला तर nifty सतरा हजार पाचशे पर्यंत येऊ शकतो. तर हे चार मुव्हिंग ॲव्हरेज आहेत, हे डिफरंट पद्धतीने मी वापरले. आता हे जर जेव्हा तुम्ही कंबाईन करता आणि जेव्हा कधी तुम्हाला असं वाटलं हा सिक्सचा मुव्हिंग ॲव्हरेज फास्ट पेसने क्रॉस करतोय याला, तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेड काय करायचं ते करू शकतात. अगेन सांगेल की हे फुल प्रूफ प्लॅनिंग नाही आहे, पण या पद्धतीत तुम्ही एक छानशा पद्धतीत तुमचं स्वतःचं टेन्शन फ्री काम करू शकता. ते जसं की तुम्ही इथं बघितलं, क्रॉस केला, चांगली मुवमेंट आली, अगेन हे क्रॉस होतंय, याला साईडलाईन राहा, पुन्हा क्रॉस करतोय, पुन्हा ट्रेड ट्रेनमध्ये एंट्री करा. ते एकदम सिंपल आणि साधी थेरी आहे, याला म्हणतात कन्व्हर्जन्स. कन्व्हर्जन्सच्या ठिकाणी थांबून राहा, कुठल्या डिरेक्शनला चाललंय ते बघा आणि then ट्रेडमध्ये एंटर करा. पुन्हा एक वेळेस सांगेल, सोच कर, समज कर, इन्व्हेस्टमेंट कर आणि कुठल्याही प्रकारचं बाय सेल होल्ड रिकमेंडेशन मी आणि माझ्या टीमकडून नाही आहे. Thank you.